वाव, काय सुंदर रांगोळी आहे, किती छान. आणि हे कशाची स्वागताची तयारी दिसते बरं. वा, काय दिवाळीसारखी नटली माझी अंगणवाडी आज. वाव, बघा किती छान छान रांगोळ्या, स्वच्छता आणि ही स- मोठी रांगोळी तर खूपच सुंदर दिसत आहे. पण कोणाच्या स्वागताची तयारी असेल की काय कार्यक्रम असेल नीट काही कळत नाही बुवा. अरे वा, इकडे माझ्या अंगणवाडीतील मुलं आणि पालक सुद्धा हजर झालेत. आणि तर बघूया आपण काय आहे नेमकं या व्हिडिओमध्ये. आणि खूप अशी छान तयारी आणि काय निसर्गरम्य वातावरण, वा वा वा. तर मैत्रिणींनो, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहत आहात Smart Preschool Education channel. आणि संपानंतर आता ज्या मागण्या मान्य झाल्या नाही त्याची मरगळ झटकून टाकून थोडा आपल्या चिमुकल्यांकडे लक्ष देऊया आणि आपण कामाला लागूया. तर बघा, ही माझी अंगणवाडी आहे आणि मी आता तुम्हाला काहीतरी दाखवत आहे. तर कशाची रॅली असेल बरं ही, बघा पोलीस साहेब तर दिसत आहे आणि रॅली भव्य प्रमाणात अशी महिला आणि पुरुष, वाव काय सुंदर. अरे हे तर आमच्या गावचे गोपाल दादा, हे मिलिटरीमध्ये होते आणि बावीस वर्ष सेवा दिली त्यांनी देशासाठी आणि ते माझ्या विद्यार्थ्याचे वडील आहेत आणि ते बावीस वर्ष देशासाठी सेवा देऊन उत्कृष्टरित्या सेवा दिली आणि ते आता रिटायर झाले म्हणून ते त्यांच्या मूळ गावी शेंदुरजना बाजार येथे परत आले आहे. आणि बघा आता ते त्यांना खूप आनंद झाला मायभूमीला परत आल्यामुळे, त्यामुळे ते पण उत्साहात सहभागी झाले आहेत. तर ते माझ्या अंगणवाडीत पण आले, तुम्ही बघत आहात. आणि ते आता काय करणार आहे बघूया. ही माझा विद्यार्थी सक्षम, त्याचे आई वडील आहेत. तर प्रतिमेचं पूजन चालू आहे. खूप छान गोपाल दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. तर मी तुम्हाला हे का दाखवत आहे, तर एक सैनिक यशस्वीरित्या परत आल्यानंतर त्यांच्याकडून बऱ्याच तरुणांनी प्रेरणा घेऊन सैन्यात भरती व्हावं ही सर्व गावकरी मंडळी, त्यांना पण खूप आनंद झाला. सर्व गाव असं नवरीसारखं नटलेलं होतं आणि खूप छान सर्वांनी तयारी केली आणि जिकडे तिकडे रांगोळ्या आणि तिरंगा, स्वच्छता आणि डीजे वगैरे खूप छान वाटत होतं आज गावामध्ये. तर सर्व गावकरी मंडळींनी त्यांना तिलक लावून स्वागत केलं, अभिनंदन केलं, त्यांना गिफ्ट वगैरे दिले आणि गोपालदादांनी त्यांचे आशीर्वाद घेतले ज्येष्ठ मंडळींचे. तर खूप छान वाटत होतं. आणि मी हे व्हिडिओ यासाठी टाकत आहे की आपल्या गावातील जे मुलं आहेत त्यांनी पण देशसेवेची तयारी करावी आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन देशसेवेत म्हणजे मिलिटरीमध्ये रुजू व्हावं. माझी मदतनीस आणि मी दोघींनी पण वंदुताई म्हणजे सक्षमची आई आणि त्यांचे वडील जे मिलिटरीमधून परत आले त्यांचं स्वागत केलं आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन केलं.
आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. आता तुम्ही बघत आहात माझ्या अंगणवाडीतील मुलांचे पालकवर्ग व माझे छोटी छोटी अंगणवाडीतील चिमुकले आणि माझ्या अंगणवाडीतील काही मुलं काही रॅलीमध्येच होते. तर माझ्या मुलांना पण हे मला दाखवायचं होतं की मिलिटरीमध्ये गेल्यावर केवढा सन्मान मिळतो आणि आपल्या देशासाठी हे शूरवीर आपल्या घराचा मुलाबाळांचा त्याग करून अहोरात्र देशसेवा करत असतात, त्यामुळे आपण सुरक्षित राहतो. तर आपलं पण कर्तव्य आहे की त्यांचा सन्मान करणं. तर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला आवडला तर भरपूर लाईक करा. धन्यवाद.